आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पहिल्या पतीला फारकत दिली नसताना सुद्धा दुसरा विवाह करून पहिल्या पतीला खाटवटीसाठी न्यायालयात खेचणाऱ्या पत्नीने पहिल्या पतीच्या बहिणीला सिनेस्टाईल मारहाण केल्याची घटना चांदवड येथे घडली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की सदर महिलेचे विकास कशे या व्यक्तीबरोबर पहिले लग्न झालेले होते. घरगुती भांडणातून तिने खाटवटीसाठी 2 ते 3 ठिकाणी न्यायालयात अर्ज केला होता. काल चांदवड येथे न्यायालयात तारीख असताना तिने दुसरे लग्न केलेल्या योगेश इंगळे या पतीसोबत न्यायालय गाठले होते. त्यांची सुनावणी झाल्यानंतर तिने व तिच्या दुसऱ्या पतीने सदर महिलेच्या पहिल्या नवऱ्याच्या वडिलांना व नंदेला न्यायालयाच्या बाहेर रस्त्यातच गाठून त्यांच्यावर अचानक सिनेस्टार हल्ला करून मारहाण केली. सदर ठिकाणी मारहाण होत असताना नेमका काय प्रकार चालला आहे हे तेथील उपस्थित नागरिकांना कोणालाही कळत नव्हते. परंतु त्यांच्या बोलण्यातून उपस्थित असलेल्या लोकांनी खरी वस्तुस्थिती समजल्यामुळे त्यांनी मध्यस्थी केली खरी, पण याचवेळी गर्दीचा फायदा घेऊन हे दोन्हीही बंटी बबली पळून जाण्यात यशस्वी झाले. पण या प्रकरणामुळे परिसरातील बघ्यांची चांगलीच करमणूक झाली हे नक्की. बागलाण वृत्तांतसाठी सुनील सोनवणे, चांदवड.
हा माझा भाऊ आहे विकास केशे. हिचं लग्न माझ्या भावाशी पहिलं झालेलं होतं आणि हिने या व्यक्तीसोबत दुसरं लग्न केलेलं आहे आणि फारकत न होता ही खावटी वगैरे घेऊन जाते आमच्याकडनं दर तारखेला आणि माझ्या भावावर खोट्या नाट्या केसेस करते. निफाडला पण खोट्या नाट्या केसेस करते. आम्हाला मग प्रत्येक वेळी त्रास देते कोर्टाला. आता सुद्धा ह्या व्यक्तीने माझ्या वडिलांना आणि मला मारहाण केलेली आहे. याला आत्ताच्या आत्ता इथं हे करा. हा इथून निघून गेलेला आहे. याला पोलीस स्टेशनला जमा व्हायला लावला तो पण हा इथे आलेला नाहीये. हा योगेश हिरामन इंगळे याला आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जमा करा.
आज काय आज काय कोर्टात तारीख होती का तुमची?
हो, आज कोर्टात डॉमिस्ट्रीची आणि खावटीची तारीख होती. आज आम्ही खावटीचे पैसे भरायला पण आणले होते. त्यांनी ते पैसे काढून घेतले. माझ्या वडिलांच्या गळ्यातली चेन काढून घेतली आणि त्यांनी मला नको त्या ठिकाणी विनयभंग केलेला आहे. या मुलगा आत्ताच्या आत्ता इथे आला पाहिजे कोर्टात, पोलीस स्टेशन.